तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपक रॉक्स. तर हे बघू शकता तिथं तुम्ही, येणाऱ्या सव्वीस मेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भव्य अशी सभा होणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. तर सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, रोज पाऊस चालू आहे नांदेडमध्ये, तरीसुद्धा वॉटरप्रूफ मंडप सभेसाठी त्याची तयारी चालू आहे. बघू शकतात सगळीकडं पाणी आहे, तरीसुद्धा हे कव्हर करायलेत. गेले दोन दिवस झालं काम चालू आहे, पाऊस जरी असला तरी काम थांबलेलं नाही. तर युद्ध पातळीवरच म्हणावं लागेल, एका सभेसाठी किती मेहनत करावं लागेल ते सगळ्यांनाच बघू शकतात तुम्ही. तर हे संपूर्ण डेकोरेशनचेच पाईप आहेत. तर त्या दिवशी आपण सुद्धा नक्की होता सभेसाठी. बाकी बघू शकतात क्रेन एक दोन तीन चार, पलीकडे एक पाच, पाच क्रेन आणि पाच क्रेननं सगळं काम चालू आहे. तर जेवढा परिसर होईल तेवढा त्यांनी वॉटरप्रूफच आहे. हे बघू शकतात काय स्टील टाईप आहे काहीतरी. तर या ग्राउंडवर होणारे सव्वीस मेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भव्य अशी सभा, तर आपण सुद्धा नक्की सभेला येऊयात. तर बघू शकतात तेवढा रिस्क घेऊन ते दोन जण वर छतावर बसले दोरी बांधत. एका मोठ्या नेत्याच्या सभेसाठी काय काय तयारी करावी लागते. पाणी साचू नये म्हणून यांनी चुरी सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता जुन्या मोंढ्यामध्ये ग्राउंड आहे. त्या ग्राउंडचं नाव काय? जुना मोंढाच आहे ना?
नवा मोंढा.
तर सॉरी, नवीन मोंढा आहे. नवीन मोंढ्याचं ग्राउंड आहे जिथे सभेची पूर्वतयारी चालू आहे. एक फोटो काढू थांब बरे, मग जाऊ. सध्या चुरी टाकलेली आहे. सगळ्या हे ट्रक जे थांबलेले आहेत सगळे त्याच्यातून सामान इथं पाणी साचलेलं आहे, त्याची सुद्धा व्यवस्था त्यांनी केलेली आहे. चुरी टाकणे चालूच आहे. हे ट्रक बघू शकतात लोड होऊन होऊन मालच इथे येत आहे सभेसाठी. खूप भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. तर नक्की सव्वीस तारखेला नांदेडकरांनी सभेला उपस्थित राहावे. आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून सभेचं ठिकाण सांगते. नवीन मोंढ्यामध्ये ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर जिथे कृषी महोत्सव झाला होता त्याच ग्राउंडवर ही सभा होणार आहे. तर कमीत कमी शंभर ते दोनशे वर्कर आहेत ज्यांच्या हाताने बांधकाम चालू आहे. जिथं बघितलं तिथं तुम्ही बांधकाम चालू आहे सध्या, युद्ध पातळीवरच म्हणावं लागेल. कारण सभेला राहिलेत अवघे दोन तीन दिवस राहिलेत आणि पावसाचं वातावरण तर एवढं आहे की सांगता येत नाही. पाऊस दिवस रात्र चालू आहे नांदेडला, तरीसुद्धा वॉटरप्रूफ मंडप चालू आहे. चला तर मग ब्लॉग आवडला असेल तर सगळ्या नांदेडकरांनी ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.